अठरा हजार किलोमीटरचा आध्यात्मिक प्रवास करून विठ्ठल पादुका लंडनमध्ये हरिनामाच्या गजरात. पंढरपूर येथून चौदा एप्रिल रोजी सुरू झालेली ऐतिहासिक पंढरपूर ते लंडन विठ्ठल पादुका यात्रा तब्बल अठरा हजार किलोमीटरचा प्रवास करून अखेर लंडनमध्ये हरिनामाच्या गजरात, ढोल ताशांच्या निनादात पोहोचली. या अनोख्या आध्यात्मिक मोहिमेने जगभरातल्या मराठी व हिंदू श्रद्धाळूंचं लक्ष वेधून घेतलं आहे. या अद्वितीय यात्रेची सुरुवात पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून झाली. लंडनमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभारण्याच्या उद्देशाने ही पादुका यात्रा सुरू करण्यात आली होती. लंडनस्थित अनिल खेडकर या श्रद्धावान भारतीय नागरिकाने या संकल्पनेला मूर्त रूप दिलं. त्यांनी स्वतः पंढरपुरात येऊन चौदा एप्रिल रोजी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेतलं आणि पादुकांना विधिवत पूजा करून लंडनकडे यात्रा मार्गस्थ केली. या यात्रेने बावीस देशांमधून सत्तर दिवस प्रवास करताना अनेक ठिकाणी स्थानिक भारतीय समुदाय, मराठी मंडळे तसेच विविध देशातील नागरिकांनीही या आध्यात्मिक उपक्रमाला प्रतिसाद दिला. भारत, पाकिस्तान, इराण, तुर्कस्तान, Germany, France, Belgium, Netherland आणि शेवटी इंग्लंड असा प्रवास करत पादुका लंडनमध्ये दाखल झाल्या. लंडनमध्ये पोहोचताच विठ्ठलाच्या पवित्र पादुकांचे ढोल, ताशे, टाळ, मृदंग व हरिनाम संकीर्तनाच्या गजरात स्वागत करण्यात आले. लंडनस्थित भारतीय समुदायाने अत्यंत भक्तिभावाने या यात्रेचे स्वागत केले आणि एक ऐतिहासिक क्षण म्हणून त्याची नोंद घेतली. पादुकांच्या आगमनानंतर लंडनमध्ये लवकरच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभारण्यात येणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. ज्या प्रकारे महाराष्ट्रातील लाखो वारकरी संतांच्या पालख्यांसह आषाढी एकादशीसाठी पंढरपूरकडे प्रस्थान करत आहेत, त्याचप्रमाणे पंढरपूरची विठ्ठल पादुका आता लंडनमध्ये पोहोचून एक नवा भक्तीचा अध्याय सुरू करत आहे. ही केवळ एक यात्रा नव्हे, तर भारतीय संस्कृती, वारकरी संप्रदाय आणि वैश्विक भक्तीचं प्रतीक ठरली आहे. या यात्रेच्या यशस्वीतेमुळे पंढरपूरसह संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच जगभरातील भक्तांकडून उत्स्फूर्त अभिवादन व्यक्त होत आहे. जिथे भक्ती तिथे विठ्ठल याच तत्वाचा जागतिक विचार करत ही यात्रा भाविकांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. ही यात्रा केवळ एका स्थानिक परंपरेचा जागतिक उत्सव नव्हे, तर भारतीय आध्यात्मिक वारशाचा जागतिक स्वीकार आहे. विठ्ठल नामाचा गजर आता युरोपच्या हृदयातही घुमू लागला आहे. vision चोवीस तास न्यूज संपादक अहमद मुल्ला, म्हसवड.